उत्पादक शेतकरी हा शेतकरी असा आहे की जो महाबीजच्या बीजोत्पादन कार्यक्रमामध्ये सहभाग होतो. महाबीजच्या बीजोत्पा बीजोत्पादन कार्यक्रमासाठी जे काही स्त्रोत बियाणं लागतं, महाबीजचं बियाणं घे घ्यावं लागतं. महाबीजच्या नियमानुसार त्याची उत्पादन घ्यावं लागतं. महाबीजच्या वेगळ्या कसोट्यामध्ये ते पात्र ठरावं लागतं आणि अशा रीतीनं उच्चतम गुणवत्ता असलेलं बियाणं जे तयार करतील त्यांना आपण महा बीजोत्पादक म्हणतो. आणि बीजोत्पादन हा कार्यक्रम म्हणजे केवळ अर्थार्जनाचा कार्यक्रम नाही, माझ्या मते हा राष्ट्रीय सेवेचा कार्यक्रम आहे, ज्याच्या माध्यमातून आमचे बीजोत्पादक जे बियाणं तयार करतात त्या बियाण्याचा उपयोग करून एखाद्या शेतकऱ्याला जर दो एक दोन क्विंटलचं उत्पादन जास्त आलं तर त्याच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे किंवा त्याला जे उत्पन्नात भर पडलेली आहे त्याचं सर्वस्वी योगदान हे महाबीजच्या बीजोत्पादकांना जातं. व्यापारी तत्वावर जे काही सोयाबीनची लागवड करतात त्यांना आपण सर्वसाधारण शेतकरी म्हणतो. त्यांना कोणतंही बंधन नसतं महाबीजचा प्रोग्राम घ्यावा किंवा त्याच्या त्या कसोट्यामध्ये ते पात्र व्हावं असं काय त्यांना बंधनकारक नसतंय आणि ते विक्री करण्याची सुद्धा त्यांना ते स्वतंत्र असतात. म्हणजे महाबीजचं बियाणं वापरून महाबीजच्या नियमानुसार त्याच्यातली भेसळ वगैरे काढून गुणवत्तापूर्ण बियाणं जे शेतकरी आम्हाला देतात त्यांना महाबीजचे बीजोत्पादक म्हणतो आणि याचा बराचसा फायदा शेतकऱ्यांना भेटतो. यावर्षी नवीन वाहनांना आम्ही पाच हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटलचा दर जाहीर केलेला आहे. जे जुने वाहन आहेत, जुने वाहन म्हणजे जे जे एस तीनशे पस्तीस, एम एस एकाहत्तर, एम त्याच्यानंतर डी एस दोनशे अठ्ठावीस, त्र्याण्णव झिरो पाच यासारखे जे जुने वाहन आहेत त्यालासुद्धा आम्ही पाच हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल एवढा दर जा आपण जाहीर केलेला आहे. सर्वसाधारणपणे डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे जे अधिकाधिक रेट असतात त्याची सरासरी काढून त्याच्यावर वीस ते पंचवीस टक्के अधिकचा भाव आम्ही शेतकऱ्यांना देतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या आर्थिक ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांना भरपूर फायदा होतो आणि वाढीव दराचाही फायदा शेतकऱ्यांना होतो. धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन हे पीक अत्यंत महत्त्वाचं आहे. सोयाबीन पिकाच्या पाठोपाठ तूर आणि उडदाचा सुद्धा प्रोग्राम या जिल्ह्यामध्ये राबवला जातो. सरासरी जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जवळपास दोन हजार एकरा हेक्टर क्षेत्रावर म्हणजे जवळपास पाच हजार एकरावर महाबीजचा बीजोत्पादन कार्यक्रम राबविण्यात येतो. महाबीजशी जवळपास बाराशे ते तेराशे बीजोत्पादक जुळलेले आहेत. मागच्या वर्षी पावसा पावसामुळं म्हणजे सोयाबीनचं पीक ऐन परिपक्व अवस्थेत असताना जो अवकाळी पाऊस आला किंवा वादळी पाऊस आला त्याच्या किंवा परतीचा पाऊस म्हणू शकतो आपण, त्या परतीच्या पावसामुळं अतोनात नुकसान झालं होतं. त्याही परिस्थितीत आमच्या महाबीजच्या बीजोत्पादक शेतकऱ्यांनी जे काही बियाणं उत्पादन केलं ते जवळपास सतरा ते अठरा हजार क्विंटल बियाणं तयार केलं होतं. त्यापैकी नव्याण्णव टक्के बियाणं ही पात्र ठरलं होतं. तशाच रीतीनं याही वर्षीसुद्धा जवळपास तीस हजार क्विंटल क्वांटिटी आम्हाला सोयाबीनच्या बीज उत्पादन प्राप्त झालेली आहे. आजपर्यंत जे काही निकाल प्राप्त झालेले आहेत त्या निकालाचा जर विचार केला तर एकूण प्राप्त झालेल्या लॉटपैकी जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के लॉट आमचे पात्र ठरलेले आहेत. याचं सर्व श्रेय महाबीजशी जुळलेले सर्व बीजोत्पादक बांधव, महाबीजचे कर्मचारी व अधिकारी यांना जातं आणि या जिल्ह्याचा जिल्हा व्यवस्थापक म्हणून सुद्धा मला याचा सार्थ अभिमान आहे. सर्वप्रथम आज महाबीजच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्धापना दिनानिमित्त धाराशिव जिल्ह्यातील व Maharashtra राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. Maharashtra राज्य बियाणे महामंडळाची स्थापना शेतकऱ्यांकरिता वेळेवर बियाणं उपलब्ध व्हावं, रास्त दरामध्ये उपलब्ध व्हावं आणि गाव पातळीवर उपलब्ध व्हावं आणि तेही गुणवत्तापूर्ण बियाणं उपलब्ध व्हावं यासाठी या महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आजपर्यंत महाबीजचा अठ्ठेचाळीस वर्षाचा कार्यकाळ जर पाहिला तर या महामंडळाला अनेक वेळा राष्ट्रीय उत्पादकता प पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. संपूर्ण देशातील अत्यंत फायद्यात चालणारं एकमेव महामंडळ म्हणून महाबीजची गणती होते. महाबीजचा अधिकारी म्हणून मला याचा सार्थ अभिमान आहे. या यशामध्ये महाबीजमधील कार्यरत असलेले सर्व कर्मचारी, अधिकारी, महाबीजचं व्यवस्थापन, महाबीजशी जुळलेले तमाम भागधारक, महाबीज बीजोत्पादक आणि या महाबीजचं जे बियाणं तयार झालेलं आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेणारे आमचे महाबीजचे विक्रेते, उपविक्रेते यांचं सर्वांचं योगदान यामध्ये आहे. आणि अशाच रीतीनं महाबीजचं यशस्वी वाटचाल व्हावी यासाठी या दिनी, या प्रसंगी मी सर्व तमाम धाराशिव जिल्ह्यातील व Maharashtra राज्यातील महाबीजशी जुळलेल्या तमाम शेतकरी बांधवाकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, मी अमोल समुद्रे, उपसरपंच ढोकी. ढोकी या ठिकाणी महाबीजचा प्लॅन्ट आहे. त्या ठिकाणी खरंच आमचं एक गावकऱ्याच्या एक वतीनं एक आम्ही ढोकीवासी नशिबान आहोत, कारण की आमच्या इथे एक या ठिकाणी महाबीजचा प्लॅन्ट असल्यामुळं कमीत कमी दोन अडीचशे कुटुंबाला एक शाश्वत रोजगार या ठिकाणी मिळतो. आमची या ढोकीवासियांच्या वतीनं अजून एक विनंती आहे की या ठिकाणी महाबीजचा हा प्लॅन्ट सुरुवातीला हा Maharashtra तला सर्वात मोठा प्लॅन्ट होता. यानंतर Maharashtra मध्ये बऱ्याच ठिकाणी महाबीजचे प्लॅन्ट झाले आणि त्या ठिकाणी काही मला वाटतं लातूरचा प्लॅन्ट याच्यापेक्षाही नंतर कॅपॅसिटी त्याची वाढवण्यात आली. तर हा ग्रामीण भागातला प्लॅन्ट आहे आणि हा प्लॅन्ट जास्तीत जास्त क्षमतेने क्षमतेनं क्षमता याची वाढवावी, अजून या प्लांटमध्ये अजून काही सुविधा उपलब्ध करून द्याव्या आणि जेणेकरून आमच्या या गावातील लोकांना या ठिकाणी रोजगार मिळेल. आणि हा प्लॅन्ट एक Maharashtra त सगळ्यात मोठा प्लॅन्ट, ग्रामीण भागातला प्लॅन्ट म्हणून या पुढच्या काळामध्ये नावारूपाला यावा असं या ठिकाणी ढोकी गावातल्या गावकऱ्यांच्या वतीनं असं आम्हाला वाटतं. आणि शेतकऱ्याच्या बाजूने जर विचार करायचा झाला तर महाबीजने नवनवीन व्हरायट्या या ठिकाणी अजून संशोधित संशोधन करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या त्या ठिकाणी आणाव्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी माती परीक्षणाचं एक केंद्र या प्लांटमध्येच मोफत शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य पद्धतीनं कुठला खत वापरायचा, कुठलं बियाणं त्या ठिकाणी वापरायचं आपल्या जमिनीमध्ये, त्याचा शेतकऱ्यांना ज्ञान होईल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये निश्चितच महाबीजच्या माध्यमातून एक आर्थिक क्रांती या निमित्तानं होईल.
जर्मिनेशन प्रयोगशाळा परभणी किंवा पुणे असल्यामुळं रिझल्ट यायला उशीर लागतो, त्याविषयी.
जर्मिनेशन प्लांट जे परभणी आणि अकोला किंवा पुणे या ठिकाणी असल्यामुळं एक पंधरा वीस दिवसाचा, एक महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेलं बियाणं जे असतं त्याचा रिझल्ट येण्यासाठी जातो. त्यामुळं शेतकऱ्यांना मिळणारं पेमेंट हे थोडंसं कालावधी जास्त लागत असल्यामुळं काही काळ शेतकऱ्यांना आर्थिक ताण त्या ठिकाणी सहन करावा लागतो. तर ते तसं तशी सोय या प्लॅन्टच्या ठिकाणीच उपलब्ध झाली तर लवकरात लवकर त्याचे रिझल्ट येऊन शेतकऱ्यांना पेमेंट लवकरात लवकर मिळतील आणि जेणेकरून त्या ठिकाणी प्लॅन्टला एक सोय पण होईल आणि शेतकऱ्यांची पण सोय होईल आणि जी प्रक्रिया लांबलेली आहे ती लवकर प्रक्रिया पूर्ण होईल.
नमस्कार. सर्वप्रथम महाबीजच्या अठ्ठेचाळीसव्या वर्धापन निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि आज या कार्यक्रमानिमित्त ढोकी येथे या येणं झालं होतं. कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन पण झालेलं आहे. तसेच वारंवार ज्या शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी आहेत की उत्पादन क्षमता कमी असणं किंवा नवीन व्हरायट्या उपलब्ध न होणं, त्या माध्यमातून महाबीजचा प्रयत्न तसा पाहिला तर चांगलाच आहे. परंतु यातही वाढ होऊन थोडं महाबीजसाठी राज्य सरकारने, केंद्र सरकारने अनुदान स्वरूपातून किंवा नवीन व्हरायटीसाठी जास्त दर मिळण्यासाठी आणि प्रोसेसिंगमध्ये वगैरे काय थोडासा बदल करून शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवून नवीन व्हरायटी देण्यासाठीचा प्रयत्न असावा, अशी एक माझी शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे.
अमोल पवार. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माकडा माकडा चौकडे येथील पोलीस पाटील दशरथ घोगरे घोगरे साहेब, महाबीजचे विक्रेते शेंडगे साहेब, बीज प्रक्रिया केंद्राचे केंद्र व्यवस्थापक जाधव साहेब, मागच्या वर्षी बीजोत्पादन कार्यक्रम चांगल्या रीतीनं राबवून गुणवत्तापूर्ण बियाणं ज्यांनी तयार केलं असे सर्व आजच्या या कार्यक्रमाचे चार निवडलेले उच्च प्रतीचे बीजोत्पादक, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या.
चे आपले बीजोत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी खरीपमध्ये एम एस एकशे बासष्ट या वाणाचा प्रोग्राम घेतला होता, तर त्यांचं पंच्याण्णव टक्के जर्मिनेशन पर्सेंट आलेलं आहे. तर त्यांचा स्वा सत्कार घोगरे पाटील सर यांच्या हस्ते करण्यात येत आहे. जर्मिनेशन पंच्याण्णव टक्के जर्मिनेशन पर्सेंट आलेलं आहे जे एस तीनशे पस्तीस ह्या व्हरायटीचं. तर त्यांचा सत्कार अमोल समुद्रे सर यांच्या हस्ते करण्यात.
उत्पादन कार्यक्रम घेतला होता तीनशे पस जे एस तीनशे पस्तीस ह्या व्हरायटीचा, तर दोन पॉईंट एकोणसाठ टक्के त्यांचं लो ग्रेड निघालेले, अत्यल्प असं लो ग्रेड निघालेलं आहे. तर त्यांचा सत्कार अ, अध्यक्ष शेंडगे साहेब यांच्या हस्ते करूया.
हार हार कुठे आहे? हार घ्या.